वड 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 वड. भयान शांतता. आता ह्याच्यात एक गावली आहे. अरे बापरे, पुढे जाताना लय प्रॉब्लेम होत आहे.
काय सावकाश सावकाश, खाली घे खाली घे खाली घे. दोन आहेत दोन आहेत दोन आहेत.
दोन आहेत, दोन. आता ह्याच्यात दोन गावले आहेत. फुल रिपोर्ट, फुल रिपोर्ट. ही लाखेची मादी आहे. नमस्कार मंडळी, आज जाता आहे मस्तपैकी कुर्ल्या पकडूक. सकाळपासून पाऊस भरपूर होतो, पण पावसान आता थोडी शांतता घेतली नाही. आता आम्ही निघताव आहे कुर्ल्या पकडू. तर चला तुम्हाला दाखवते कुर्ल्या कसे पकडतात ते. चला. तर हे आमचे कुर्ल्या पकडणारो मास्टर ब्लास्टर बाबू लाड येत आहेत. बाबू लाड, बाबू शेठ. तर ह्यो आता बाबू खाली उतारलो आहे. ही त्याची बोट आहे आणि जाली काढताय. कुर्ल्याकनी पकडू कशी जाली काढतात ती बघा. बाबू, तयारी झाली आहे का आपली? दोन मिनिटात होत काय? ओके. कडनं उतरूक लागतं असं. ह्यो आमचं बाबू. बाबू, ह्या काय आणलं साहेब?
कोंबडीचे पाय.
कोंबडीचे पाय.
होय
ते त्यासनी कुर्ल्याकनी या करू काय?
होय.
बाबू जरा सांगशील काय काय असता, कसा असता या आपला कुर्ले पकडायचे?
हे आता ह्याच्यात बांधायचे पाय.
हे जाल्यात बांधतात काय?
हम्म. हे जाळ्यात बांधायचे असे.
बघा यो बाबू कसं जाल्यात पाय बांधताय. मग ह्या वासान येतात की कुर्ले?
होय.
हे असे पाय बांधले नाही प्रत्येक जालीत. किती झाले आहेत या बाबू?
चाळीस.
चाळीस झाले आहेत. चाळीस झाल्यासनी तीन एक किलो तरी का कोंबडीचे पाय लागतात.
होय.
कोंबडीचे पाय बघा कसे बांधताय यो बाबू. आमच्या इकडे असनी कुर्ल्या म्हणताव, काय काय ठिकाणी खेकडे म्हणतात, काय काय ठिकाणी चिंबोरी म्हणतात, काय काय ठिकाणी किरवी म्हणतात. तर आता चला जायचं आहे आता व्हिडिओ करू आणि खेकडे पकडू. इकडे साप बी अजगर बिजगर असतील काय रे?
भरपूर.
भरपूर आहे. परवा पण गेलो होतोस काय गरव?
हम्म.
काय गावला मग तेव्हा?
शिरकोल मोठे.
शिरकोल म्हणजे काय तर सांगतोस मग का जरा?
गोल्डन पापलेट म्हणतात त्याला.
गोल्डन पापलेट.
हम्म.
हे पापलेट सारखे.
हा पापलेट रकेत पण मोठे, हे एवढे एवढे पीस मोठ्यातले.
होय काय?
हा
झाले का बाबू?
बत्तीस झाले.
बत्तीस झाले झालेत.
होय
बत्तीस झाले झालेले आहेत.
भरपूर झालेत.
भरपूर झालेत ना? मग आता या टपात टाकून निघायचं आपण.
जायचं आता ते पाणी मग निघू.
पाणी भरायची थोडी वाट बघताय बाबू. पाणी भरल्यावर लगेच निघ्या. तिथनं जाऊया बोटीत बसून. बसू काय रे?
हा इकडे पाय टाकून तसं बस.
आणि या बाबून आता खरी बोट चालवूक सुरुवात केलेली आहे. जय भैरी.
जय भैरी महापुरुषा.
वल्लव रे नाकवा.
हॅलो.
तुम्ही पण बोटीतनं प्रवास बरेच केला असाल, मला माहिती आहे. पण जरा बोटीतनं प्रवास करून जरा मस्त वाटता. आणि समजा जर पाणी जर भरलेलं चांगलं असात तर बोट एवढी सरसर सरसरत जाताना तो आमचो बाबू अशी मेहनत करता बोटीवर आणि आपला रोजगार चालवता, पोट भरता. मी आता या जागेवर आला आहे. या जागेवर आता आम्हासनी कुर्ल्या पकडूक जायचं आहे. हे हयतय थोडे कुत्रे आहेत, कुत्रे. ते कुत्रे जा गेल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही ना रे.
होय,
ते कुत्रे त्या जाल्यातले कोंबडीचे पाय पण खातात काय, ते जाली फाडून टाकतात.
जाली फाडून टाक.
ते कुत्रे त्याची वाट बघता वाय. तोपर्यंत मग म्हटलं आता वडापाव खाऊन घेऊया, थोडं नाश्ता. एकदम कसा मस्त वाटतं बघा, एकदम आतमध्ये एकदम रहस्यमय गुफा बिफा असल्यासारखं वाटतंय. पाणी पूर्ण भरलेलं आहे आतपर्यंत. ह्या वाटेतून आपल्या आत जायचं आहे. बाबू सांगतोय सॉक्स घाल, आता सॉक्स घालतोय. सॉक्स कशा घालतात बाबू?
खुटे बिटे लागू नये म्हणून पायात.
पायाखाली काय काटे बिटे असतील तर लागू नये.
हा, लागू नये म्हणून.
चला आता जाऊया कुर्ले पकडूक, जाली टाकूक. पाय रुतत आहेत. ते बाबू एक एक जाला लावताय. बघा आता तो कसं जाला लावतो तो. इकडे जाला ठेवला ना त्यांना. बघा त्याची आयडिया बघा. आता जाला घेऊन दोरी पाठी घेतले नाही. बाहेर जाऊया जरा, एक मिनिट. लय चिखल आहे. बांधलीस की आहे तिकडे ही दोरी त्याने इकडे बांधल्या नाही.
हो, इकडे बांधली. म्हणजे पाणी भरल्यानंतर आपण पालवणी करा की येऊ तेव्हा या इकडनं अशी उठवायची वर, वडायची वडायची.
हा फक्त वर उठवायची. बत्तीस झाले आहेत ते एक एक ठिकाणी आता टाकत जाता बाय. बाबू त्याच्यात मास्टर ब्लास्टर आहे आमचं. भयान शांतता.
अडकवण्यासाठी पण जागा केलेली ते.
हे अडकवण्यासाठी जागा केलेल्या आहेत काय?
हम्म, झाडा.
म्हणजे तुला हे पॉईंट माहीत असतील तूच सगळे.
हा, जवळजवळ पंधरा एक पंधरा एक वर्ष मी धंदा करतो इकडे.
पंधरा एक वर्ष तू इकडे येतोच नेहमी.
होय.
चिखल मरणाचा आहे, अर्धे अर्धे पाय पूर्ण ढोपरापर्यंत एकदम खाली जात आहेत. झाड धरून धरून जातोय.
हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण माझ्या ढोपरापर्यंत पाय खालती गेलेले आहेत. बघितला काय तुम्ही? ह्यासनी वले म्हणतात, वले. हे फोडून खातात ना रे?
होय,
हे फोडतात आणि याचा खातात ह्यासनी
शिजवायचे ते, शिजवून मांस काढायचा
शिजवून मांस काढून खातात ना.
आणि आपण मटण बनवतो ना.
ही अशी जाली लावली आहे बाबून, झाडावर टांगल्यान दोर, ही दोरी तो ओढून घेता पूर्ण आणि तिकडे या बांधून टाकता गाठ लावून. हे इकडनं असे वाटा तयार करून ठेवलेले आहेत बाबून. म्हणजे जर तुम्ही कधी समजा आलाव आणि तुम्हाला जर वाट सापडली नाही तर हे साफ केलेले वाटा आहेत हे असे तयार केलेले. ह्या वाटेवरनं तुम्ही येऊ शकता आरामात. बिन पावसान चांगला कालोख करून ठेवला नाही. मोबाईलसाठी प्लॅस्टिक पिशवी घेऊन ठेवले आहे, तेवढ्यातच व्हायचा नाही तर आमचा सत्यानाश. पाऊस आलो आहे जोरात, जरा मोबाईल जरा प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवतोय, थोड्या वेळाने उघडतोय. भरपूर पाऊस पडला. आता इकडे जरा पुढे आलोय थोडा. हे हिरवं हिरवं सगळं आहे, झाडी सगळी हिरवी हिरवी आहे. पाऊस पडतोय अजून. मस्त असं वाटतंय डिस्कवरीच्या खायच्या तरी जंगलात आला आहे आम्ही, नाही बाबू? आणि ह्यो आमचो डिस्कवरी चॅनलवालो भंडारी बॉय बाबूलाड. बत्तीस जाल्यामधले आत्ताशे आम्हासनी सतरा टाकून झाले आहेत, अजून पंधरा एक आहेत, अजून पुढे जायचं आहे. चला तर बघूया. आणि मस्तपैकी कुर्ल्या किती भेटतात ता माका पहिला बघायचं आणि तुम्हासनी पण दाखवायचं आहे. आता इकडून जर आपण पुढे गेलाव, आता आम्ही एवढे पुढे आलाव आहे तर ही वाट आहे, ही वाट जर पुढे गेली तर शिरगावात जाता. म्हणजे मिऱ्यापासून आम्ही प्रवास चालू केला तो डायरेक्ट शिरगावात. बाबू काय रे, काय आला?
कुत्रे येत आहेत इकडे, आले तर वांदे होतील. ही मेन जागा आहे कुर्ल्यांची.
ही मेन जागा आहे.
हा,
कुत्रे येणार नाहीत वाटतंय माका,
कुत्र्यांनी खाल्ला नाही तर वांदे होतील, नाहीतर मग काय नाही काय उपयोग.
उपयोग नाही काय आपल्या याचं. <laughs> जाली फाडूनच काढतील ना डायरेक्ट.
हा, जायली फाडतच जायली.
आमचे आता सगळे जाले टाकून झालेले आहेत, आता फक्त वाट बघायची आहे. बाबूक त्याचा अंदाज माहिती आहे ते कुर्ले कधी येतात कधी नाही. आता आम्ही इकडनं बाहेर पडायचा बघता आहे. बाबू इकडनं किती लांब आहे रे?
आता दोन मिनिट, एका मिनिटात.
मग इकडनं जायचं आहे का असं सरळ जायचं आहे ना?
नाही नाही, सरळ चल. होय,
चला आता बघूया कुर्ले किती भेटतील.
पाणी भरपूर भरलेलं आहे मस्तपैकी. पाय रुततात चिखलात. हे बघा तुम्ही पाणी बघू शकता किती आहे ते.
अजून कंबरभर पाणी होणार तेव्हा जायचं आपल्याला.
अजून वाढणार आहे पाणी, अजून पाणी वाढणार आहे
होय, कमरेपर्यंत येणार पाणी.
तेव्हा कुर्ले गावती. चला आता जी जाली टाकलेली होती ती आता बघूक जायचं आहे. पाणी बघा किती भरलाय आता. बाबूच्या कमरेच्या वर पाणी गेलेलं आहे. बाबू आता हे टप घेऊन जायचं लागणार आपल्याला आतमध्ये.
हो, टपात घ्यायची कुर्ली आता.
हे टपात कुर्ले भरायचे.
हम्म.
पा थांबा दाखवतो तुम्हाला कुर्ले कसे काढलेले आहेत ते. हे बाबून हे बघू शकता हो. ही बघा पहिलीच कुर्ली भेटली. कसे डेंगे काढताय बघा बाहेर. हा वड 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 बघू शकता तुम्ही. दुसरा जिल्हा आता घेतलाय, त्याच्यात आम्हाला दोन परत गावलेले आहेत जास्त. पहिला ज्याच्यात गेलाय त्याच्यात एक गावली, आता ह्याच्यात दोन गावलेत. हे बघा अजून पुढे आला, पुढच्या ह्याच्यात परत एक आहे, अजून अजून एक आहे. आता तुम्ही बघितलं आमासनी गावली, परत एक गावली आहे.
गावली.
टोटल पाच झाले झाले एकात काय गावला नाही आमासनी, पण चार झाल्यातनी एक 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 गावली आणि एका झाल्यात दोन गावलेत. आता ह्याच्यात एक गावली आहे. अरे बापरे, पुढे जाताना लय प्रॉब्लेम होत आहे, चिखल मरणाचो आहे, पाय रुतत आहे आणि पाणी पण भरपूर आहे. एक मिनिट दाखवते तुम्हासनी. ही बघा, हिचो डेंगो लय मोठो आहे, ती चावकच येत आहे डायरेक्ट.
परत झाला तसाच बसवलेला आहे.
परत झाला तसंच बसवून ठेवताय. येताना जर परत गावले तर घ्यायचे. तर बाबू म्हणता इकडे एक जाला लावलेला आहे, तू म्हणता ओढून बघ. बघूया आता माझ्या ह्याच्यान काय.
वड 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 साया सावकाश सावकाश, खाली घे खाली घे खाली घे. दोन आहेत दोन आहेत दोन आहेत दोन आहेत.
दोन आहेत दोन आहेत दोन आहेत दोन गावले आहेत दोन गावले आहेत दोन गावले आहेत.
थांब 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 थांब,
माका मी एक जाला ओढले जे दोन गावलेले आहेत.
दोन आहेत.
बाबू जा पुढे,
एकदम वर वडलं.
उडाले असतात काय?
होय, उडाले म्हणजे पडले असते ती आता.
हा आता बघा तर दोन गावलेले आहेत त्याच्यात पण,
वर टाक ह्याच्यावर. हा बस. दोन, एक मादी एक नर.
एक मादी आणि एक नर. परत एक गावलेली आहे.
मादी आहे मादी, लाखेची मादी आहे, लाखेची.
लाख आहे लाख. हे जे कुर्लीतली लाख खाऊक बघतात ना, त्याच्या ह्याच्यात लाख आहे. ही लाखेची मादी आहे. थांबा दाखवतो तुम्हाला कशी असतात ती. बाबू जरा दाखव लाखेची मादी कशी असतात ती. ही बघा, ही लाखेची मादी आहे.
का उठतात जी कुर्ली.
बाबू आज दिवस चांगलो गावलो आपल्या, आज चांगले कुर्ल्या गावतात का रे?
पाणी लाल लाल झालेलं आहे पावसामुळे.
पावसामुळे लाल लाल पाणी झालं असला की येतच डायरेक्ट.
हा
बघा कसा कसा जाऊक लागता बघा. आता एक इकडे आला वाय.
हाय
हाय हाय हाय बाबून इशारो दिल्यान हाय म्हणून. चल जात आहे.
हाय हाय माझीच आहे.
हाय मादीचा आहे, परत गावली अजून.
दोन आहेत दोन.
दोन आहेत.
होय.
अरे वा, दोन गावले याच्यात. आपली या जागेत बाबू सांगता माद्या कुर्ले जास्त गावतात. या जागेत माद्या कुर्ले जास्त असतात. मादीसाठी फेमस आहे म्हणता ही जागा.
सुरुवातीपासून इकडे टाकायला सुरुवात केली ना तेव्हापासून चार चार पाच पाच गावाचे पीस एका एका जाल्यात.
हा, आणि ते पण किती मोठे असायचे ती.
मोठे मोठे पाचशे सहाशे ग्रॅमचं एक एक पीस.
आणि तू म्हणत असता अडीच अडीच किलोची पण एक गावता म्हणून, ग्रीन म्हणून लय मोठी असता काय?
हा मोठी ग्रीन ग्रीन. होय. हा हा आपण भाटकुर्ली म्हणतो त्याला.
आणि तिची बाजार किंमत काय असतात माहिती आहे का तुला?
दोन हजार रुपये किलो.
दोन हजार रुपये किलो.
किलो हा.
तर बाबून इकडे आपल्या सगळा दाखवला नाही कसे कुर्ल्याक जाळा लावायचा, कसे कुर्ल्या पकडायचे, जाल्यात आल्यावर कसे वडायचे आणि कसं काय इकडे आपण येता या जंगल भागात. बाबू यो रात्रीचो स्वतः एकटो पण येता, फक्त बॅटरी घेऊन, पाऊस असू दे नाही तर काय असू दे, एकटो एकटो येता इकडे. गावला काय रे?
हा मोठी आहे.
मोठी आहे, बघूया तरी.
होय.
आयचं लय पाणी भरपूर आहे, आज कडक रे, एकदम मोठा आहे डॉन. डेंगे बसलेत ते.
लोटिया पठाण.
Full report, full report. चार एक किलो झाले असतील बाबू.
झाले.
जाताना जे झाले परत ठेवून दिला होता त्याच्यात आता काय काय गावतात त्या बघायचा आणि परत आता इथून घरी जायचा. आता पुढे पुढे जाता वाय त्याच्यात परत एक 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 गावताच आहे आमासनी, जे ठेवून दिला होता परत येताना ते एक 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 शोधता होता परत गावतायत काय. हा जा, आता तुम्ही बघू शकता पाणी कितपर्यंत आलं आहे, छातीपर्यंत पाणी आलेलं आहे, पाणी छातीपर्यंत आलेलं आहे. कुर्ल्याचं टप मी घेतलंय आणि पुढे पुढे होते आहे. एकदम गारगार पाणी आहे मस्तपैकी. आम्ही आता चालला आहे बोटीवर. तू वरती चढतास का आधी?
होय. थांब टप घेते वर.
हा वर चढ तू आधी, मग टप घ्या.
थांब.
आता तुम्हाला अजून बाबू दाखवणार आहे की हे ढेचे डेंगे कसे बांधतात.
जागेवर
ते पकडून कुर्ली काढलेली आहे. आता बघा ते कसे डेंगे त्याचे बांधताय तो बाबू आपलो. आणि याच्यातनं दोर टाकले आणि डेंगातनं मधले एक एक दोर टाकले. आता टाईट करून घेतला त्याका. आता ते डेंगे उघडू शकत नाहीत आणि आपण आपल्या ते चावू शकत नाहीत. बघा कशी बांधायची ट्रिक बघा. हातात पकडून दाखव केवढा आहे तो. साईज बघा केवढी आहे ती. कशी तरी कसलो डेंगो वर काढताय बघ. ह्याच्यात बॉट गावला तर
बाद फोडून टाकणार.
कसे किलो विकतात बाबू हे?
चारशे रुपये.
चारशे रुपये किलो.
होय.
चारशे रुपये किलो ना आपलं ह्यो बाबू विकता. कोणाक पाहिजे असल्यास तर तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता आपल्या बाबूकडे. चला बाय बाय.